मला पत्रकार मित्रांनो नव्याण्णवला ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये आलो त्यावेळेस इतकी वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं माझ्याकडे आली होती एकच प्रकरण सांगतो तुम्हाला महाराष्ट्र कृष्णा महामंडळ माझ्याकडे दिलेलं होतं त्यावेळेस तुम्हाला आठवत असं पाचच जिल्हे आणि थोडासा धाराशिवचा भाग आणि थोडासा बीडचा भाग ते त्या महामंडळात येत होतं त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही मी रेकॉर्ड दाखवीन फाईल काही केलेलं नाही त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही तीनशे तीस कोटी रुपयाची झालेली होती मी आल्यावर ती रद्द केली पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं दादा ह्याच्यात गडबड आहे आणि मी त्याचं पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं पत्रकार मित्रांनो दोनशे वीस कोटी झालं दोनशे वीस तीनशे तीस आणि दोनशे वीस मी नंतर अधिकाऱ्याला विचार अरे एकशे दहा कोटी रुपये कसे काय वाढले तेवढले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी फंड पाहिजे म्हणून त्याच्यात शंभर कोटी वाढवण्यात आले आणि मग हे शंभर कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांचा इथलं की आमच्याही लोकांनी दहा कोटी वाढवले असे एकशे दहा कोटी वाढवले पत्रकार मित्रांनो ह्याच्यातलं एक गोष्ट पण खोटी नाही मी अजूनही ती फाईल तीनशे तीस कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवीन मग मा मला काहींनी सांगितलं आता आपण ह्याच्यावर केस करू अंत करू म्हणलं आता लोकांनी आपल्याला दिलं निवडून कुठं आता ते उकरत बसता जाऊ दे मरू द्या आणि मी ते सोडून दिलं वास्तविक ते काढलं असतं तर अक्षरशः हाकार माजला असता कारण से पुरावे होते सया होत्या फाईलवर